अमर रहे.
सर्वांना मनापासून नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. आज आपण सर्वजण भोसरी विधानसभेचे महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार माननीय अजित भाऊ गव्हाणे यांच्या प्रचारार्थ ही भोसरी येथील गाव जत्रा मैदानावर जी सभा आयोजित केलेली आहे, या सभेला प्रमुख उपस्थिती लाभलेले आपल्या देशाचे लोकनेते तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य ही संकल्पना आणि शाहू फुले आंबेडकरांचा हा समाजातील एकोप्याचा संदेश घेऊन आपल्या महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील कार्यकर्त्यांच्या मनात हा विचार रुजवून त्या विचारांना प्रेरणा देऊन अविरत कार्य करणारे, अविरत समाजकार्य करणारे देशाचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीत या सभेला आपण सर्वजण उपस्थित झालात. या सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना पक्ष तसेच राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व माननीय आजी माजी नगरसेवक, सर्व आमदार, खासदार आणि या तिन्ही पक्षांवर प्रेम करणारे सर्व आपण कार्यकर्ते मंडळी, महिला वर्ग, तरुण वर्ग सर्व मनापासून उपस्थित आहात. सर्वांचे मनापासून कोटी कोटी धन्यवाद देतो. साहेब, आपल्याला आपण उपस्थित राहिलात त्यामुळे एक गोष्ट सांगू इच्छितो. या व्यासपीठाच्या मागे जे रुग्णालय आहे तेथे 2 वर्ष झाले रुग्णालय चालू करून, परंतु तिथून ICU unit चालू होत नव्हतं. आपल्या शिरूर मतदारसंघाचे आदरणीय खासदार कोल्हे साहेब आणि आपण त्या ICU युनिटचं उद्घाटन केलं. आपण एका IT कंपनीच्या माध्यमातून तिथं ICU युनिटचं प्राधान्य केलं आणि आपल्या हस्ते कोरोना काळामध्ये तिथं उद्घाटन झालं आणि आज त्या रुग्णालयामध्ये सर्व रुग्णांना एकदम मोफत, एकदम चांगली सुविधा दिली जाते. त्यानंतर आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांचं पाठपुरावा करून तिथं NIC चालू केलं. त्याच्यानंतर आता डोळ्यांची सुविधा चालू केली आणि तुम्हाला ऐकताना आश्चर्य वाटेल, या रुग्णालयाचं खाजगीकरण करण्याचा घाट सत्ताधाऱ्यांनी मांडला होता. घाट मांडला नव्हता तर खाजगीकरण केलंच होतं, पण आपण सर्वांच्या सहकार्याने तिथं आंदोलन करून ते खाजगीकरण न होऊ दिल्यामुळे आज कोरोना काळात साहेब तिथं 8,500 रुग्ण मोफत उपचार घेऊन बरे झालेले आहेत. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, तर आज या रुग्णालयात जी मोफत सुविधा मिळती ती जर खाजगीकरण अडवलं नसतं तर तिथं मरण्यासाठी आपल्याला पैसे द्यावे लागले असते.
आणि साहेब, आपण जो समोर उड्डाण पूल पाहत आहात, त्या उड्डाण पुलाखाली 38 कोटी रुपये खर्च करून एक अर्बन स्ट्रीटचा प्रकल्प राबवला गेलाय. तो जर प्रकल्प बघितला तर सर्व बकालपणाचा कारभार तिथं चालू आहे. आता 3 ते 4 महिन्यापूर्वी एक गरीब कामगार कामावरून येताना तिथं मरण पावला आणि तो मरण पावल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी त्या मृत व्यक्तीच्या घरासमोर आखाड पार्ट्या केल्यात. ही यांची वृत्ती आहे. परंतु सुलभाताई, अजित भाऊ आणि आम्ही जाऊन त्या विधवा महिलेला न्याय देण्यासाठी पालिका आयुक्ताकडे आंदोलन केलं आणि आज त्या महिला व्यक्तीला महापालिकेने मानधनावर पालिकेमध्ये रुजू केलेलं आहे. तर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने असंच समाजकार्य पुढे करायचं आहे. आणि साहेब, आपल्याला सांगू इच्छितो, जसा लोकसभेचा गड आम्ही सर्व शिवसैनिकांनी एकत्र ताकदीने मिळून लढवला, त्याच्या दुप्पट ताकदीने आम्ही हा विधानसभेचा गड लढणार आणि जिंकणार. आपल्याला जेव्हा भेटायला आलो होतो तेव्हा आपण म्हटले होते की आपल्या भोसरी विधानसभेवर आपण ही जागा मागत आहे, परंतु प्रकाश आप्पांच्या समवेत आणि तुषार भाऊंच्या समवेत मी आपणास शब्द दिला होता, जरी ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटली तरी मनापासून मी आपल्या सोबत राहणार आहे. आणि खरंच आम्ही सर्व शिवसैनिक मनापासून अजित भाऊंच्या मागे उभे आहोत. सचिन भाऊ आईर, कोल्हे साहेब आणि आता परवा रोहित दादा येऊन गेले. सर्वांनी सर्व शिवसैनिकांचा सन्मान राखण्याचा शब्द या निमित्ताने आम्हाला दिला. परंतु साहेब, आपण जर सर्व नागरिकांच्या समोर जाहीररित्या सांगितलं की आमच्या शिवसैनिकांचा योग्य तो सन्मान राखला जाईल, तर जे शिवसैनिक दुप्पटनी पळत आहे ते चार पटीने जोरात पळून या विधानसभेवर अधिकाधिक मताधिक्य येऊन आपल्या उमेदवाराला निवडून आणतील. आणि सुलभाताईंनी जसं सांगितलं, स्वर्गीय अंकुश भाऊ लांडगेंनी या सेक्टर 1चा विकास केलाय. विलास शेठ लांडे पाटील त्यावेळेस या प्रवीण सिंह परदेशी आयुक्तांसोबत काम करत होते. तर अंकुश भाऊंनी हा विकास करताना कधीच सुडाचे राजकारण केले नाही. परंतु आता जे सुडाचे राजकारण होत आहे त्याला जर आपण थांबवायचे असेल तर आपण सर्वांनी समाजाने एकत्र येणं गरजेचं आहे. आणि सुलभाताईंनी जसं सांगितलं की आपण जो दिलेला उमेदवार आहे तो जर आमदार झाला तर आपण सर्व आमदार होणार आहोत. त्यामुळं समाजाचे हित जपण्यासाठी, समाजात एकोपा ठेवण्यासाठी आणि हा भ्रष्टाचार, दहशतवाद आणि ही जी गुंडगिरी आहे ही मोडीत काढण्यासाठी आपण सर्व एक व्हायचंय आणि आपल्या मनामधील सर्व मशाली पेटवायच्यात आणि 20 तारखेला विजयाची तुतारी फुंकण्यासाठी सर्वांनी एक मताने, एक दिलाने मनापासून कार्य करायचंय. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि 20 तारखेपर्यंत हा उत्साह असा कायम ठेवा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आदरणीय कराळे मास्तर, विनंती करतो आपण सर्वांना.